सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक एकवीस. श्लोक पाहूयात. वेदाविनाशिनं नित्यं य एनमजमव्ययं कथं स पुरुषः पार्थ कं घातयति हन्ति कं कं घातयति हन्ति कं. श्लोकाचा अर्थ पाहूयात. वेद म्हणजे जो जाणतो, अविनाशिनम म्हणजे अविनाशी, नित्यम म्हणजे नित्य अस्तित्वात असणारा, य म्हणजे जो कोणी, एनम म्हणजे हा आत्मा, अजम म्हणजे जन्मरहित, अव्ययम म्हणजे निर्विकार किंवा क्षयरहित, कथम म्हणजे कसा, स म्हणजे तो, पुरुषः म्हणजे पुरुष, पार्थ म्हणजे हे पार्थ, कम म्हणजे कोणाला, घातयती म्हणजे मारवितो, हंती म्हणजे मारतो, कम म्हणजे कोणाला. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, हे पार्था, जो पुरुष हा आत्मा नाशरहित, नित्य, न जन्मणारा व न बदलणारा आहे हे जाणतो, तो कोणाला कसा ठार करवील किंवा कोणाला कसा ठार करील. आता आपण हा श्लोक समजून घेऊयात. भगवंतांनी अर्जुनाला देहाच्या पलीकडे असणाऱ्या आत्मतत्वाची ओळख करून दिली, जो आत्मा नित्य व सनातन आहे. भगवंत म्हणतात की हे पार्थ, अशा अविनाशी आत्म्याला कोण मारील किंवा हा आत्मा कोणाला मारील. भगवंतांनी चेतनेची सहा स्वरूपे सांगितली आहेत, जी आपण मागच्या श्लोकात पाहिली आहेत, परंतु ही स्वरूपे आत्म्याला लागू होत नाहीत. भगवंतांना अर्जुनाला हेच सुचवायचे आहे की आत्म्याची वैशिष्ट्ये जो जाणतो त्याच्या मनात कुठलीही शंका उरत नाही. सावलीवर जर शस्त्राचा वार केला तर ती नष्ट होत नाही, त्याचप्रमाणे शरीर जरी नष्ट झाले तरी त्यात वास करणारा आत्मा हा परमतत्वात विलीन होतो, तो नष्ट होत नाही. अर्जुन ग्लानीतून बाहेर यावा म्हणून भगवंतांनी त्याला परोपरीने समजावण्याचा प्रयत्न केला.
प्रत्येक गोष्टीची एक उपयुक्तता असते आणि जो मनुष्य पूर्ण ज्ञानात स्थिर झालेला असतो तो त्या गोष्टीचा योग्य उपयोग कुठे व कसा करावा हे जाणतो. त्याचप्रमाणे हिंसेचीही उपयुक्तता असते आणि हिंसेचा उपयोग कसा करावा हे ज्ञानी व्यक्तीवर अवलंबून असते. ज्याप्रमाणे खुनी व्यक्तीला न्यायाधीशांनी मृत्यूदंडाची शिक्षा दिली तरी त्यासाठी न्यायाधीशांना दोषी ठरवता येत नाही. त्याचप्रमाणे या धर्मयुद्धात जी हिंसा होणार होती ती उच्च प्रतीच्या न्यायप्रदानासाठी तसेच धर्मरक्षणार्थ केली आहे. म्हणून भगवान अर्जुनाला युद्ध करण्याची आज्ञा देतात. श्रीकृष्णांप्रित्यर्थ युद्ध करता कर्म करताना केलेली या प्रकारची हिंसा ही मुळी हिंसा नाहीच, कारण कोणत्याही परिस्थितीत मनुष्याचा आत्मा मारला जात नाही, म्हणून न्यायप्रदानासाठी हिंसा करण्यास अनुमती आहे. म्हणून श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार अर्जुनाने केलेले युद्ध हे पूर्णपणे ज्ञानयुक्त आहे व त्यापासून पापाचे फळ भोगण्याचा प्रश्न येत नाही. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, जो आत्मा नाश होत नाही हे खऱ्या अर्थाने ओळखतो त्याला हत्या, मृत्यू, हिंसा यांसारखे भीतीदायक भाव उरत नाहीत. आणि आधुनिक जीवनातील याचा उपयोग पाहिला तर आपण अनेक गोष्टी गमावतो, माणसे, नाती, स्थिती. पण जर हे भगवद्गीतेचे आत्मज्ञान अंगीकारले तर आपण शोक, भीती, राग यांपासून खूप मोठ्या प्रमाणात मुक्त होतो. आपले कर्तव्य स्पष्ट होते आणि त्यात एक प्रकारची दृढता येते. समर्पण प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.